आपण पाहत आहात national circle news.
आज दिनांक 19 एप्रिल रोजी dharani येथे झालेल्या prahar जनशक्ती पक्षाचे लोकप्रिय उमेदवार दिनेशजी बूब यांच्या प्रचारसभा व बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. सभेमध्ये prahar जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आमदार बच्चूभाऊ कडू, melghat आतील आमदार राजकुमार पटेल सहित शेकडो कार्यकर्ते व जनतेचा जनसमुदाय बाईक रॅलीमध्ये उमटला होता. दिनेशजी बूब यांच्या प्रचाराकरता melghat आतील जनतेने उत्कृष्ट प्रतिसाद दाखवत dinesh bub यांना निवडून आणण्याकरता समस्त जनतेला आवाहन केले. dinesh bub यांना melghat आतून वाढता प्रतिसाद बघून विरोधकांच्या शिट्ट्या गुल झालेल्या दिसून येत आहे. melghat आतील आमदार राजकुमार पटेल तसेच आमदार बच्चूभाऊ कडू यांच्यानंतर आता दिनेशजी बूब यांना निवडून आणण्याचे melghat आतील जनतेने ठरवले असून ठिकठिकाणी dinesh bub यांना उत्कृष्ट प्रतिसाद मिळताना दिसून येत आहे. national circle news संपादक प्रताप गवई.